स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
खोपोली शहरात भटक्या श्वानांची वाढती संख्या आणि श्वानदंशाच्या घटना नियंत्रित करण्याकरता नागरिकांच्या वाढत्या मागणीच्या अनुषंगानं खोपोली नगर परिषदेच्या वतीनं श्वानांचे निर्बीजकरण आणि अँटी रेबीज व्हॅक्सिनेशन मोहीम राबवण्याचा संकल्प मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांनी केला असून त्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या तरतुदीनुसार पेट्स फोर्स या संस्थेची नियुक्ती केली आहे. आज दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी खोपोली शहरातील समाज मंदिर रोडवरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून या मोहिमेस सुरुवात झाली. खोपोली नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील, माजी नगरसेवक किशोर पानसरे, सामाजिक कार्यकर्ते विजय तेंडुलकर, जैन संघटनेचे किशोर ओसवाल, गोरक्षक तथा प्राणीमित्र हनीफ हर्जीकर, अमोल ठकेकर, अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेचे सदस्य, नगर परिषदेचे अधिकारी आणि कर्मचारी तसंच जागरूक नागरिक हे या मोहिमेत सहभागी झाले होते. खोपोली शहरातील भटक्या श्वानांना टप्प्याटप्प्यानं विभागवार सुरक्षित पकडण्यात येणार असून त्यांना रेस्क्यू व्हॅनमधून निर्बीजीकरण केंद्रात नेण्यात येणार आहे. निर्बीजीकरणासोबतच अँटी रेबीज व्हॅक्सिनेशनही केलं जाणार असून शस्त्रक्रियेनंतर श्वानाची प्रकृती स्थिरस्थावर झाल्यानंतर ज्या विभागातून त्यांना ताब्यात घेतलं आहे तेथेच पुन्हा सोडण्यात येणार असल्याची माहिती पेट्स फोर्स संस्थेचे विनोद साळवी यांनी दिली. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालय परिसर आणि समाज मंदिर रोडवरील श्वानांना ताब्यात घेण्यात आलंय. आजपासून दररोज ही मोहीम राबवण्यात येणार आहे. या मोहिमेचे सर्व स्तरातून स्वागत होतंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, खोपोली.